श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज आहे 8 जानेवारी, वार शनिवार आणि आजच्या दिवशी आलेली आहे jaya ekadashi. तर बघा, प्रत्येक महिन्यामध्ये 2 ekadashi तिथी येत असतात आणि प्रत्येक ekadashi तिथीचं महत्त्व जे आहे तर ते वेगवेगळं देखील असतं. तर jaya ekadashi ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय अत्यंत महत्त्वाची आणि सर्वश्रेष्ठ मानली जाते. ekadashi तिथी ही भगवान श्रीहरी विष्णुदेवांना समर्पित असते. या दिवशी व्रत करून भगवान विष्णुदेवांची पूजा केली जाते, माता लक्ष्मींची पूजा केली जात असते. हे व्रत केल्याने आपल्या आयुष्यातील अनेक संकटे, अडीअडचणी दूर होतात आणि मनातील इच्छा, मनोकामना ज्या आहेत तर त्या देखील पूर्ण होत असतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय खूप महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी सेवा उपाय देखील केले जात असतात. तर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये असाच एक अतिशय प्रभावी उपाय मी तुमच्याबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. जया एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरी देखील चालेल, परंतु संध्याकाळी आपल्याला हा फक्त एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. हा दिवा लावल्याने आयुष्याचं सोनं होईल, घराची, मुलाची, कुटुंबाची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. आपलं 7 पिढ्यांचं दुःख दारिद्र्य जे आहे तर ते नष्ट होऊन जाईल आणि मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती नक्कीच पूर्ण होईल. तर हा दिवा आता आपल्याला कुठे लावायचा आहे, कशा पद्धतीने लावायचा आहे आणि कोणत्या वेळेमध्ये लावायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा मित्रमैत्रिणींनो, तर आपल्याला हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्हाला जेव्हा जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये दिवाबत्ती करतो तिन्ही सांजेला किंवा आपल्याला तुळशीजवळ देखील दिवा लावायचा आहे. आपली दिवाबत्ती झाली सायंकाळची, कारण 6 ते 6:30 ही वेळ जी असते ती 7:30 पर्यंत असते आणि ही जी वेळ आहे तर ती माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्याची वेळ असते. त्यामुळे आवर्जून आपल्या घरामध्ये या वेळामध्ये दररोज, आजच नाही तर दररोजच्या दिवशी आपल्याला घरामध्ये दिवाबत्ती करायची असते. अगदी त्याच वेळेला आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे, हा दिवा लावायचा आहे. सायंकाळी 6 वाजल्यापासून ते तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत या वेळेमध्ये तुम्हाला जेव्हा केव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा जो एक दिवा आहे तर तो लावायचा आहे. या एकादशीच्या दिवशी हा दिवा लावायला खूप महत्त्व सांगितलं गेलं आहे. दिव्याला ज्ञानाचं, प्रकाशाचं प्रतीक मानलं जातं. शास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा आणि आयुष्यातील गरिबी दूर करणारा, कारण उजेड हा आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे नेत असतो. त्यामुळे आपण जितके दिवे लावू, जेवढा प्रकाश घरामध्ये ठेवू तेवढा प्रकाश आपल्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये येत असतो आणि आयुष्यातील गरिबी दूर करणारा मानला जातो. अज्ञानाचा अंदाज नाहीसा करण्यासाठी हा दिवा प्रज्वलित केला जातो. दिव्यामुळे जीवनात ज्ञानाचा प्रकाश पसरत असतो. हा दिवा लावल्याने घरात सुख, समृद्धी, ऐश्वर्य तसेच घरामध्ये देवी माता लक्ष्मी स्थिर राहते. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी कायम अखंड स्वरूपात निवास करते. त्याचबरोबर सर्व प्रकारच्या आपल्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत तर त्या देखील मनोकामना आहेत त्या देखील पूर्ण होतात. आणि म्हणूनच आज संध्याकाळी आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. ज्या घरामध्ये हा उपाय आवर्जून केला जातो त्या घरामध्ये नेहमी साक्षात माता लक्ष्मी अखंड स्वरूपात निवास करते. आपल्या सर्वांनाच माहीत देखील आहे की आपण दर एकादशीच्या दिवशी भगवान विष्णुदेवांसोबतच माता लक्ष्मीचे देखील पूजन करत असतो. त्यामुळे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी ekadashi हा दिवस अतिशय अत्यंत महत्त्वाचा मानला जात असतो. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये काही आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असेल, काहीतरी आर्थिक अडचणी येत असतील किंवा घराची भरभराट होत नसेल किंवा घरामध्ये आलेला पैसा जो आहे तर तो टिकून राहत नसेल, व्यवसायामध्ये सतत अडीअडचणी येत असतील, आपला जो व्यवसाय आहे तर तो चालत नसेल, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा आलेला पैसा घरामध्ये टिकून राहत नाही, सतत या ना त्या कारणाने तो खर्च होतो, तर या सर्व कारणामुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच असणं असं नाही, कारण घरामध्ये एक प्रकारची शांती, सुख, समृद्धी, ऐश्वर्य असणं देखील सुद्धा हे खूप गरजेचं आहे. किंवा घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम असणं, एकोपा राहणं, घरामध्ये एक प्रकारचं आनंदाचं सकारात्मक वातावरण असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. सर्व वातावरण घरामध्ये असणं यालाच लक्ष्मी नांदणे असं देखील म्हटलं जातं. पैसा तर हवाच, परंतु त्यासोबतच घरातील वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्या घरामध्ये शांतता हवी, आपल्या घरामध्ये समाधान हवं. संध्याकाळी हा जो उपाय आज आपल्याला हवं की आपण आता रोजची चटणी भाकरी का असेना, परंतु आपण ती आनंदाने कुटुंब सर्व एक मिळून मिसळून खाईल. याला काय म्हणतात की सुख, शांती, समाधान या असं याला म्हटलं जात असतं. आणि कितीही पैसा असेल परंतु त्या घरामध्ये जर शांती नसेल, सुख नसेल, सतत चिडचिड असेल, वादविवाद असेल तर त्या पैशाला म्हणजे आपल्या शरीराला आपल्याला जर तिथे आनंदच नसेल, सुखच नसेल तर काय अर्थ आहे मला सांगा. म्हणून आपल्या घरामध्ये शांतता तितकीच महत्त्वाची आहे. तसंही माता लक्ष्मीला स्वच्छता आणि शांतता ही खूप प्रिय आहे. त्यामुळे कारण माता लक्ष्मी ही चंचल असते, ती आज इथे तर उद्या तिथे, तिला जिथे तिचं मन रमेल तसं आपल्याला घर आपलं स्वच्छ ठेवायचं असतं, शांतता ठेवायची असते, रागराग चिडचिड करायचा नसतो. त्यामुळे आपल्याला काही आपण छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत त्या जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये फॉलो करतो तर नक्कीच आपल्याला आपल्या घरामध्ये आपल्या कुटुंबामध्ये झालेले बदल नक्कीच दिसून यायला सुरुवात होते. तर आपल्याला आपल्या देवघरामध्ये एक दिवा हा लावून घ्यायचा आहे. यानंतर एक मातीची पंती घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला आज संध्याकाळी हा जो उपाय आहे तर हा उपाय करायचा आहे. कारण काही दिवसाचे महत्त्व हे खूप म्हणजे खूप जास्त प्रमाणात असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टींचा खूप परिणाम करतात. त्यामुळे पहा, एकादशीच्या दिवशी केलेले उपाय जे आहेत तर ते कधीही वाया जात नाही. हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम आपल्याला आपल्या देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे. यानंतर एक मातीची पंती घ्यायची आहे. त्यामध्ये दुहेरी कापसाची वात करून आपल्याला लावायची आहे. दुहेरी वात का, तर दुहेरी वात म्हणजे जीवाशिवाचं प्रेम असतं, म्हणून आपल्याला दुहेरी वात लावायची असते. तसेच त्या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर तिळाचं तेल तुम्ही घालू शकता किंवा तिळाचंही नसेल तर आपलं साधं घातलं तरी देखील चालणार आहे. दिव्यामध्ये आपल्याला 2 वाती टाकायच्या आहे. आता तुमच्याकडे जर नसेल मोहरीचं तेल तर तुम्ही तिळाचं तेल टाकू शकता किंवा आपलं घरामधलं तेल टाकलं तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही. फक्त मनामध्ये आपल्याला किंतु परंतु आणायचं नाही. स्वच्छ मनाने आणि श्रद्धेने आपल्याला उपाय करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळी किंवा पिवळी मोहरी टाकायची आहे. यानंतर एका प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे अखंड तांदूळ घ्यायचे आहे आणि त्या तांदूळावरती हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा घेऊन आपल्याला आपल्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे आणि तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला एक कापुराचा तुकडा जो आहे तर तो टाकायचा आहे आणि आपले दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला आणि भगवान श्री हरी विष्णू देवांना नमस्कार करून त्यांना प्रार्थना करायची आहे, नामस्मरण करायचं आहे. कारण या वृक्षामध्ये साक्षात भगवान श्री हरी विष्णुदेव आणि पानामध्ये माता लक्ष्मी निवास करत असते. या दिवशी जर आपण संध्याकाळी तिथे दिवा लावला तर भगवान विष्णू देवासोबतच माता लक्ष्मी देखील प्रसन्न होते आणि घरातील अनेक अडीअडचणी दूर होतात. हा दिवा लावल्याने आपली इच्छा मनोकामना आपल्याला व्यक्त करायची आहे आणि घरी यायचं आहे. त्याचबरोबर आज संध्याकाळी आपल्याला तुळशीपाशी सुद्धा एक तुपाचा दिवा जो आहे तर तो आवर्जून लावायचा आहे. एक मातीची पंती घ्या, दुहेरी कापसाची वात त्यामध्ये घाला आणि हा जो दिवा आहे तर तो आपल्याला तूप घालून हा दिवा तुळशी समोर लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक कापुराचा तुकडा टाकायचा आहे, 2 फूल असलेल्या लवंगा टाकायच्या आहे आणि तांदूळाचं आसन आपल्याला या दिव्याला द्यायचं आहे, तुळशीपाशी लावायचं आहे. या दिवशी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि जर आपण इथे असा दिवा लावला तर साक्षात माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. भगवान विष्णू देवांना आणि माता लक्ष्मीची सेवा ही अत्यंत प्रिय प्रिय आहे. जो व्यक्ती या दिवशी माता लक्ष्मीची सेवा करतो तर तिथे भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मी दोघेही प्रसन्न राहतात आणि त्यांच्या कृपेने घरात सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. त्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, अडीअडचणी येत नाही. तसेच तुमच्या घराजवळ केळीचं झाड असेल त्या झाडापाशी सुद्धा तुम्ही दिवा लावू शकता. आवळ्याचं झाड असेल तर आवळ्याच्या झाडाखाली सुद्धा तुम्ही हा दिवा जो आहे तर तो लावू शकता, कारण आवळ्याच्या झाडामध्ये बी साक्षात भगवान श्री हरिदेवांचा निवासस्थान असतं, तिथे सुद्धा तुम्ही हा दिवा लावू शकता. एकादशीच्या दिवशी जो व्यक्ती मनोभावे या वृक्षापाशी दिवा लावून त्या झाडाची पूजा करतो त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना निश्चितच पूर्ण होत असतात. त्या व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश प्राप्त होत असतं. म्हणून तिथे सुद्धा तुम्हाला एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. तसेच या दिवशी संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. आता वाचता लिहिता येत नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरी देखील चालेल. जर घरामध्ये आपण विष्णू सहस्रनाम पठण केलं तर घरातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात आणि भगवान विष्णू देवांचा विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. या दिवशी भगवान श्री हरी विष्णू देवांना आवर्जून आपल्याला तीळ अर्पण करायचे आहेत. या दिवशी तीळ अर्पण करायला खूप महत्त्व आहे. तर अशा साध्या आणि छोट्या छोट्या पद्धतीने आपल्याला हे जे सेवा आहे, उपाय आहे तर ते आवर्जून करायचे आहे. आणि कोणतीही सेवा मनापासून करा, आपल्याला त्या सेवेचं नक्कीच फळ प्राप्त होत असतं. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला आजच्या दिवशी संध्याकाळी हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.